नमस्कार. महालक्ष्मी युवक संघ तळावली ह्या वर्सा अखिल गोवा मराठी एकांकिका स्पर्धा आयोजीत करता. त्या पत्रकार परिशदेक सगळे पत्रकारांचें स्वागत आसा. ही स्पर्धा आयोजीत करपा फाटल्यान उद्देश आमचे गोंयचे कलाकार, गोंयचे भुरगे, तरणाटे तयार जावचे, तांकां व्यासपीठ मेळचें ह्या उद्देशान अंदू आमी कॉलेज आनी हायर सेकंडरी लेवलाचेर ही स्पर्धा दवरलेली आसा. जाली दोन वर्सां आमची ही स्पर्धा आमी घेवंक शकले ना कोरोनाच्या वेळार, आनी आतां आमी ही स्पर्धा आतां परत सुरू करता. तेन्ना सगळ्या गोंयच्या कॉलेज आनी हायर सेकंडरीच्या सगळ्या भुरग्यांक किंवा तांचे प्रिंसिपल आसा तांकांय पत्रकाराच्या मार्फत आमी एक आव्हान करता, तुमी मोठ्या संख्येन ह्या स्पर्धेक सहभागी जावचे. ही स्पर्धा डिसेंबर पंचवीस ते एकोणतीस अशे कालावधीन चलतली. ताजे सविस्तर आमी दितले, तेन्ना सगळ्यांनी मोठ्या संख्येन हे स्पर्धेक सहभागी जावचे. धन्यवाद.
मी जाहीर करतो की एका एकोणतीसावी ही राज्यस्तरीय मराठी एकांकिका स्पर्धा दोन हजार पंचवीस गेली दोन वर्ष अखंडितपणे चालू असलेली ही स्पर्धा कोरोनाच्या काळात लॉकडाऊनमुळे दोन वर्ष आम्हाला घेता आली नाही, पण यावर्षी एक नवीन संकल्पना घेऊन आम्ही इथं आलेलो आहे. मराठी एकांकिका स्पर्धेच्या तीन दशकांच्या यशस्वी आयोजनाच्या भक्कम पायावर आम्ही यंदा श्री महालक्ष्मी युवक संघ आणि गोवा सरकारच्या कला व संस्कृती संचालनालयाच्या संयुक्त विद्यमानं एकोणतीसावी ही राज्यस्तरीय मराठी एकांकिका स्पर्धा दिनांक पंचवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेली आहे. यावर्षीची स्पर्धा यंदा प्रथमच श्री महालक्ष्मी युवक संघाच्या कलामंदिर या सुंदर आणि देखण्या अशा वातानुकूलित सभागृहात घेण्यात येणार आहे. यंदापासून ही स्पर्धा उच्च माध्यमिक आणि महाविद्यालयासाठी खुली आहे. शिवाय बक्षिसांच्या रकमेत वाढ व स्पर्धक संस्थांना देण्यात येणारे मानधन ही वाढवण्यात आले आहे. यावर्षीपासून उत्कृष्ट एकांकिकेसाठी पुरस्कार खालीलप्रमाणे देण्यात येईल. एकांकिका प्रथम रुपये पन्ना पंधरा हजार, एकांकिका द्वितीय रुपये दहा हजार आणि एकांकिका तृतीय रुपये सात हजार.
खास लिहून स्पर्धेत सादर केलेल्या उत्कृष्ट एकांकिका लेखनासाठी खास पुरस्कार प्रथम रुपये पाच हजार आणि द्वितीय रुपये तीन हजार. याशिवाय उत्कृष्ट अभिनय दिग्दर्शनासाठी रुपये तीन हजार पहिलं पारितोषिक, रुपये दोन हजार दुसरं पारितोषिक, रुपये एक हजार तिसरं पारितोषिक. उत्कृष्ट अभिनय पहिलं रुपये तीन हजार, दुसरं रुपये दोन हजार आणि तिसरं रुपये एक हजार. याशिवाय उत्कृष्ट प्रकाश योजना, नेपथ्य, पार्श्वसंगीत इत्यादी भरघोस बक्षिसे देण्यात येतील.